पारध पोलिसांकडून मोठी कारवाई, चोरीचे अठरा मोबाईल जप्त, एकास अटक. अठ्ठावीस सप्टेंबर जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनने एका महत्त्वपूर्ण कारवाईत चोरीचे मोबाईल विकणाऱ्या एका आरोपीला रंगेहात पकडले. आरोपीकडून दोन लाख चौसष्ट हजार किमतीचे अठरा विविध कंपन्यांचे मोबाईल जप्त करण्यात आले. गुन्ह्याचा तपशील. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन येथील रहिवासी राजू साहेबराव नरवाडे, वय बत्तीस याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने हे मोबाईल छत्रपती संभाजीनगर येथून चोरून आणल्याचे कबूल केले. आरोपी विरोधात पारध पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे चोवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
मी A P I Santosh Mane, police station Parad. आज रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की राजू साहेबराव नरवडे, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपळगाव रेणुकाई, हा अ, चोरीचे मोबाईल छत्रपती संभाजीनगर येथून घेऊन गावात विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्यावरून सदर इसमास आज रोजी अ, माझा police staff P S I Nemane तसेच P C Nikam, P C Santosh Jadhav यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एकूण अठरा मोबाईल, विवो कंपनीचे चार, वन प्लसचे एक, ऑप्पोचे चार, रि रिअलमी एम आयचे दोन, रेडमीचे दोन, रिअलमी कंपनीचा एक, इंटॅक्स कंपनीचे एक, ओप्पो कंपनीचे दोन, असे एकूण अठरा मोबाईल, दोन लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांच्या तसेच अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब व S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Mane, P S I Nemane, P C Nikam, P C Santosh Jadhav यांनी केली.